नमस्कार, मी आज तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या आदल्या दिवशीची रात्र, अर्थात त्याला कालाष्टमी असं म्हटलं जातं किंवा हिला मोहरात्री सुद्धा म्हटलं जातं. ह्या रात्री श्री विष्णूची जर आपण उपासना केली तर आपल्याला इच्छित मनोव्रत लवकरात लवकर पूर्ण होतात आणि म्हणूनच तिला मोहरात्री म्हणजे तुमच्या मनातील इप्सित लवकर पूर्ण करणारी रात्र असं म्हटलं जातं. या रात्री तुम्हाला कोणत्या प्रकारची उपासना करता येईल तर सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे श्री विष्णूची उपासना, नामस्मरण, तुळशीपत्र अर्चन, नैवेद्य, आरती, भजन, कीर्तन या प्रकारच्या अनेक उपासना तुम्हाला करता येतील. कालाष्टमीची पूजा जर तुम्हाला कुठे नाही करता आली तर निदान निदान श्री गोकुळाष्टमीला आपल्या श्री विष्णूचं स्मरण करा, कारण त्याच्या स्मरणाने सुद्धा तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तुमच्यावर जर कुठली कर्ज असतील, तुम्ही जर कुठल्या अडचणीत अडकलेला असाल तर श्री विष्णूला यावर्षी एक तुळशीपत्र जरी तुम्ही अर्पण केलं तरी त्याला एक लाख तुळशीपत्र अर्पण केल्याचं पुण्य असल्यामुळे कालाष्टमीची रात्र वाया घालवू नका. या दिवशी श्री विष्णूची उपासना करा. धन्यवाद.